ह्या वडे तयार करतात त्या आहेत नानी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे वडे, चिकन आणि मटन सोबत खाल्ले जाणारे वडे. आणि हे वडे जे आहेत ते लगीन वडे जे आपण बघितलेले त्याच्याहून वेगळी पद्धत आहे. हे वडे जे आहेत ते पाचकळशी पद्धतीने केलेले वडे आहेत आणि उकड काढून केलेले वडे आहेत. तर चला बघूया रेसिपी.
वड्यांना गरम पाणी
तर इथे त्यांनी उकडीसाठी पाणी घेतलेलं आहे. 2 टोप पाणी घेतले, पातेलं पाणी घेतलेलं आहे. इथे पहिलं आपल्याला पाणी उकळवायचं आहे, पण त्या उकळवलेल्या पाण्यामध्ये काय टाकायचं आहे ते आपण बघूया. इथे पहिलं ते गूळ टाकतायत, तर गूळ कशासाठी टाकतायत ते आपण ह्यांना विचारूया. आपण हे वडे उंबर म्हणजे तसे वडे करायचे.
हा तसे म्हणजे थोडासा गुळ टाकायला लागतो त्याला, मग जरा चव येते.
आता ह्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. हळद कशासाठी टाकायची आहे तर वड्यांना चांगला कलर येण्यासाठी, मस्त कलर येण्यासाठी हळद टाकलेली आहे.
पाणी करून ठेवू चालेल?
आणि हे पाणी जे आहे ते खूप उकळवायचं आहे.
हो चालेल ना पाणी.
इथे तुम्हाला पाण्याचा कलर जो आहे, रंग जो आहे तो पिवळा दिसतोय आणि ह्या पाण्याचा रंग लाल होईपर्यंत उकळवायचा आहे. आता ह्या पाण्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, खडा मीठ,
नाही म्हणजे आहे भरपूर आहे आता मीठ टाकलं याच्यात.
जाड मीठ जे आहे ते टाकलेलं आहे. आणि इथे पाणी उकळवलेलं आहे. उकळून पाण्याचा कलर कसं झालेला आहे ते पण पीठ कसं तयार करायचं ते सांगते.
गव्हाचं पीठ, मग तांदळाचं पीठ, रवा, हा
हा रवा
रवा,
आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि ह्या पिठामध्ये एक वेगळ्या प्रकारचं वाटण लागतं, ते कोणतं वाटण आहे ते बघूया आपण.
तांदळाचा
ते खोबरं, धणे आणि जिरं.
जिरा पावडर,
हा असं आणि
जिरा पावडर, धणे आणि खोबरं. पाणी लागत चालेल
आणि
आता हे वाटण जे आहे ते आपल्याला ह्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे पीठ जे आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे.
मग कढीला पण इथे घालूया पाणी. आणि मिक्स करते आणि
वाटण जे आहे ते पिठामध्ये एकदम मिक्स झालं पाहिजे. आता हे एकजीव करून घेतील.
पालथा बिलथा पाहिजे ना काहीतरी.
लाटणे आणा लाटणे.
काही ठिकाणी वड्यांचं पीठ तयार केलं जातं, म्हणजे स्पेशल वड्यांचं पीठ, फक्त त्याच्यामध्ये पाणी टाकून उकड काढली जाते. पण इथे आपण घरातलेच पदार्थ वापरून पीठ तयार केलेलं आहे.
आता अशी
आणि आता ते उकड काढलेलं जे पाणी आहे पिवळ्या कलरचं ते ह्या पातेल्यामध्ये टाकून ते लाटणीने एकजीव करून घेतात.
ते हे करतात बघ.
छान. आता आपल्याला इथे तुम्ही बघाल की उकड काढल्यानंतर पिठामध्ये पाणी ओतलं जातं. आपण जसं भाकरीला उकड काढतो तसं उकड नाही काढायची आहे वड्यांना. तर पाणी जे आहे ते गरम झाल्यानंतर पाण्याचा गॅस बंद करून ते पाणी आपल्याला पिठामध्ये ओतायचं आहे आणि पीठ आणि पाणी एकत्र मिक्स करायचं आहे. पूर्ण पीठ जे आहे ते ओलं होईपर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये पाणी ओतत राहायचं आहे आणि घट्ट घट्टच ठेवायचं आहे, तरच वडे ते छान फुलून येतील.
जास्त नको.
आता इथे तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे तुम्हाला पीठ जे आहे ते एकजीव करून घ्यायचे. हे बघा, आणि हळूहळू पाणी ओतायचं आहे. एकदम पाणी ओतलं तर पीठ जे आहे ते नरम होण्याची शक्यता आहे. आणि छानपैकी आपलं पीठ तयार झालेलं आहे. ह्या वडे तयार करतात त्या आहेत नानी. नानी, तर ह्यांची कैरीची जी कढी आहे ती खूप फेमस आहे. त्याची पण व्हिडिओ मी लवकरच तुम्हाला ह्या चॅनलवरती घेऊन येणार आहे. तुम्ही सांगा हे असं करायचं म्हणजे तुम्ही तुमचे इन्स्ट्रक्शन
हो, हे मस्त काय असं हे घ्या तिकडून काय.
काहीतरी. ही आमची नानी, नानीच्या बद्दल सांगा.
हो, ही आमची नानी सगळं करण्यात सुगरण आहे. तिच्या हाताला चव आहे, त्याच्यामुळे तीच मटण आता घालणार आहे.
वडे पण करणार आहे. आंब्याची कढी स्पेशालिस्ट नानी आहेत.
हो, कैरीची कढी स्पेशल अलिबागची.
आता आंब्याची कढी पण आपण बघूया. कैरीची कढी एकदा खाल तर खात राहाल.
हो खरंच, आणि अंगावर घेऊन झोपाल गप.
खरंच काय? हो करते. वडे आणि पाणी मस्त मिक्स झालेलं आहे. आता ह्या नानी आहेत, ह्या नानींची रेसिपी आहे आणि ह्या हे पीठ का दाबतायत ते आपण आता ह्यांना विचारूया. आता ह्याच्यावर झाकण ठेवून किती वेळ ठेवायचं हे?
तर भागवून झालं, आता नंतर मळायचं.
किती वेळाने मळायचं?
एक तासाभराने.
एक तास त्याला झाकण ठेवून
एक तासाने मळायचं.
ठेवून द्यायचं. आता इथे तुम्ही बघाल की एक तासानंतर हे पीठ जे आहे ते छानपैकी फुलून आलेलं आहे. एक तास, कमसे कम एक तास तरी हे पीठ वाफ देण्यासाठी ठेवायचंच आहे, झाकण लावून ठेवायचंच आहे. आणि हे आता मळून घ्यायचं आहे. वड्यांचं पीठ कसं असतं आपलं नरम असतं, त्या प्रकारे आपल्याला हे पीठ जे आहे ते मळायचं आहे. इथे लग्नासाठी वडे तयार करतायत, त्याच्यामुळे इथे भरपूर बायका वड्यांचं पीठ जे आहे ते मळतायत. तर इथे दिसतायत तुम्हाला. आणि हे वड्यांचं पीठ मळून झालेलं आहे. आता वड्यांचं पीठ मळण्याची पद्धत बघा. हा जो आहे हा पहिला टप्पा आहे वड्यांचं पीठ मळण्याचा. इथे वड्यांचं पीठ मळून गोळे तयार केले जातात. इथे दुसऱ्यांदा परत तेच पीठ मळलं जातं आणि इथे तिसऱ्यांदा पीठ मळलं जातं की ते एकदम सॉफ्ट होण्यासाठी, म्हणजे प्रत्येकाचा हात लागलेला आहे. आणि इथे सगळ्या बायका वडे थापायला बसलेले आहेत. इथे तुम्ही बघाल की वडे कसे थापत आहेत. मनीषा काकी आहे.
आणि सगळेजण वडे थापतात वेगवेगळ्या प्रकारचे. इथे प्लेन वडे थापत होती मनीषा काकी, पण इथे भोकाचे वडे म्हणतात तसे थापतात. आणि आपले वडे जे आहेत ते थापून झालेले आहेत. इथे नानी आणि प्रिया काकी वडे तळतायत आणि आपले लग्नातले चिकन आणि मटनसोबत खायचे वडे तयार झालेले आहेत. खूप सुंदर असे वडे लागतात हे आणि गूळ टाकल्यामुळे त्याला जी एक वेगळी चव येते ती अप्रतिम. हे आपले लग्नाचे वडे, काय काय वडे प्लेन आहेत आणि काय काय वडे भोकाचे वडे आहेत. तर आजची ही व्हिडिओ आहे लग्नाचे वडे. तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर असंच भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि आमचे व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.